तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर पन्नास हजाराचे जे काही अनुदान आहे ते आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तेही एका दिवसामध्ये. kyc करण्याचे जे काही आव्हान आहे सहकार विभागाने इथं केलेले आहे. तर प्रोत्साहनपर अनुदान आता तुमच्यासुद्धा बँक खात्यात एका दिवसामध्ये जमा होईल. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आता प्रोत्साहनपर लाभ योजनेत सुमारे चौदा लाख खातेदारांना पाच हजार दोनशे सोळा कोटी रुपयाची जी काही रक्कम आहे ती तर आता त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. जे की प्रत्येक शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पन्नास हजाराचे जे काही अनुदान आहे ते त्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर पात्र ठरलेल्या तेहतीस हजार दोनशे छप्पन क जे काही कर्ज खात्याचे प्रमाणीकरण करण्याचे जे काही आव्हान आहे ते शेतकऱ्यांना इथं करण्यात आलेले आहेत. जर तुमचं आधार प्रमाणीकरण केलेलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तर पन्नास हजाराची जी काही रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यात जमा होईल. सहकारी विभागाने राबविण्यात येणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेत आधार प्रमाणीकरण झालेल्या चौदा लाख अडतीस हजार खातेदारांना पाच हजार दोनशे सोळा कोटी रुपये पंच्याहत्तर लाख रुपयाचा जे काही प्रत्यक्ष लाभ वितरित करण्यात आलेला आहे. मात्र या योजनेअंतर्गत पात्र ठरलेले जे काही शेतकरी आहेत तर त्यामध्ये तेहतीस हजार तीनशे छप्पन जे काही कर्ज खात्याचे आधार प्रमाणीकरण झाले नसल्यामुळे त्या प्रोत्साहनपर लाभ मिळालेला नाही. ज्या शेतकऱ्यांनी आता लवकरात लवकर तुम्ही ज्या तुमची kyc करून घ्यायची आहे, तर अशा पात्र शेतकऱ्यांनी जवळच्या आपले सरकार केंद्रावर जाऊन जे काही आपले आधार प्रमाणीकरण करून घ्यायचे आहे. तर अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पन्नास हजाराची जी काही रक्कम आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर जवळच्या आधार सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्ही तुमचं आधार प्रमाणीकरण करू शकता. त्यानंतर आधार प्रमाणीकरण केल्यानंतर पन्नास हजाराचे जे काही प्रोत्साहनपर अनुदान आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा होईल. पीक कर्जाची नियमित कर्जफेड करणारे शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान इथं त्यांना मिळणार आहेत. तर इथं तुम्ही पन्नास हजाराची जी काही रक्कम आहे ती त्यांच्या बँक खात्यात तिथं जमा होईल. तरीसुद्धा काही अडचण असेल व तुम्हाला जर kyc केलेली नसेल, त्यानंतर आधार प्रमाणीकरण झालेलं नसेल व तुमचा बँक अकाउंटचा प्रॉब्लेम असेल तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर या योजनेअंतर्गत राज्यातील विविध बँकांनी एकूण एकोणतीस लाख दोन हजार कर्ज त्याची माहिती योजनेच्या पोर्टल सादर केलेली आहे. तर या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यापैकी चार लाख नव्वद हजार कर्ज खाती आयकर देत आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही पात्र ठरलेले शेतकरी आहेत तर जे काही तुम्ही आता बरेच शेतकरी यापासून वंचित आहे, तर तेहतीस हजार तीनशे छप्पन जे काही आहे शेतकरी त्यांनी अधिक kyc केलेली नाही, त्यामुळे त्यांना जे काही आहे याचा जे काही लाभ आहे ते अधिकही मिळालेला नाही. जर तुम्ही जर लाभ मिळालेला नसेल तर लवकरात लवकर kyc करून घ्या.
पात्र ठरलेल्या पंधरा लाख चौवेचाळीस हजार खातेदारांना विशिष्ट क्रमांक देण्यात आलेला आहे. त्यापैकी पंधरा लाख सोळा हजार कर्ज खात्याचे आधार प्रमाणीकरण झालेले आहे. प्रमाणीकरण झालेल्या खातेदारांच्या खात्या खात्यापैकी चौदा लाख चाळीस हजार खातेदारांसाठी पाच हजार दोनशे बावस बावीस कोटी पाच लाख इतकी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. त्यापैकी चौदा लाख अडतीस हजार खातेदारांना पाच हजार दोनशे सोळा कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाची जी काही रक्कम आहे ती वितरित करण्यात येणार आहे. तरीसुद्धा तुमची जर आधार प्रमाणीकरण झालं झालेलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. तुमच्यासुद्धा बँक खात्यात पन्नास हजाराची जी काही रक्कम आहे तिथं तुमच्या बँक खात्यात जमा होईल. अधिक माहितीसाठी व आधार प्रमाणीकरण कशाप्रकारे करायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या O M T information tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. तर त्यामध्ये आधार प्रमाणीकरण कशाप्रकारे करायचं आहे, तर तुम्ही आधार प्रमाणीकरण केल्यानंतर तुमच्या बँक खात्यात पन्नास हजाराची जी काही रक्कम आहे तिथं तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर अशाच नवीन योजनेच्या माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.